चढ जाऊ दे, तुझ्यापेक्षा मी. नमस्कार. आत्ता दोन बस की दोन बसमध्ये बसलो, एक रिक्षावाला सोबत भांडण, दोन तीन किलोमीटर चालत एवढं होऊन पण अजून एक तास झाला आम्ही इथंच म्हणजे पुण्याच्या आसपास म्हणजे की आळंदीच्या आसपासच फिरायला लागलो. आम्हाला जायचं आळंदीला, तर बघू आता कधी पोचतो आळंदीला. तुम्ही माझ्यासोबत राहा, कळेल तुम्हाला. कोणला फायनली सगळं हे झाल्यावर पोचलो आम्ही. इथनं आता अजून एक अर्धा एक किलोमीटर चालत गेल्यावर मग आळंदी येणार.
अरे मेन उद्या असते, अजून आज नाही, उद्या जातो.
आला आला. नमस्कार. हा बसतो, भूक लागली मला तर. नाही लोकेशन सेंड करायला आम्ही समोर चाललो भैयाच्या.
कशासाठी आला त्याचं रिझन दाखव.
त्याच्यासाठी आलो, भूक लागली होती. घरी म्हणजे घरी काय तर केली नाही. हम्म असं बस बस.
शेंगा चटणी देऊ नाही का तुला? पण देऊ.
मला दे की द्या, आपल्याला चालतं सगळं. बस.
एकवीस दिवस इथंच राहायचं.
आई काय म्हणते, कसं बघायला
मी कुठं कुठं बघ.
घामाघूम झालं अंग. हम्म आता मी जेवून घेतो, बघू आपण नंतर. काय झालं? पड पड. मला काय इकडनं ये की साईड नाही, एवढं चांगलं असं ना. आम्हाला तिथंच जायचं आहे, आम्हाला तिथंच.
अरे आत्ता आलंय ते, तिथं मगाशी बघायचं ते.
तुझ्या मागच आलो की मी का मला माहित नाही.
बंदीचा सेट आहे.
आळंदीच्या घाटावर सगळेजण शिखर हलायचं वाट बघत बसले होते. जेव्हा शिखर हलेल तेव्हा प्रस्थान होईल, म्हणजे की जेव्हा आपलं ते शिखर हलेल ना त्यावेळेस पालखीचं प्रस्थान होईल. असं ह्याच्यासाठी म्हणून सगळीकडनं सगळे माणसं शिखर हलायची वाट बघत बघत बसले होते. आणि आम्ही पण तेच थोडं उशीर केलं आणि फुगडी किंवा जे ह्याच्यामध्ये मिक्स झालं.
सगळ्यांचा शिखर हल्लेला बघायसाठी एवढे जण थांबले की जायला जागाच नाही, यायला जागाच नाही. कसं आहे, शिखर जिथं जिथं दिसतंय ना तिथं तिथं जागा नाही आहे, आणि जिथं नाही दिसत ना तिथं सगळं मोकळा आहे. जागा पाय ठेवायला जागा आहे, तिकडे जर पाय ठेवायला पण जागा नाही आहे. हे का? ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
माऊलींची पालखी महाद्वार येथून पिंगळी गणपती येथे जात असून माऊलीचा मार्ग मोकळा करून द्यायचा आहे. भाविकांनी पालखीजवळ गोंधळ करू नये.
पण पालखी तर निघायला लागली आहे. आता नेमकं तर काय माहित नाही, तर पालखी निघाले तिकडनं इकडनं यायला लागले.
सर्व अधिकारी व अंमलदार यांना सूचना आहे, माऊलींची पालखी पिंगळी गणपती येथून गुंडरेआळी येथे येत असून पालखीचा मार्ग मोकळा करून.
बघू आता पुढं काय होतंय. पालखी ही आहे का नाही पालखी माहित नाही, पण सगळे तर हीच म्हणायला लागले. विचार चाललाय की मंदिराजवळ जावं, म्हणजे ज- मंदिराजवळ आल्यापासून तर गेलं नाही, आता एकदा जाऊन बघावं असं विचार चाललाय. बघू आता किती जवळ जाऊ शकतो किंवा किती हे आहे. पण तिथलं म्हणजे वातावरण बघायचं किंवा हे सगळं तिथलं सगळं बघायचं आपल्याला, शूट किंवा तिथलं शूट वगैरे घ्यायचं. मंदिराजवळ जायला तर तिकडनं तर पोलीस वगैरे सोडीना, मग आता इकडनं जायचा विचार चाललाय. नाही तर नाही
माऊलींची पालखी ही गुंडरेआळी चौक ते वडगाव चौक अशी येत असून तेथील बंदोबस्तातील अंमलदार यांनी पालखीचा मार्ग मोकळा करून घ्यायचा आहे. भाविकांनी पालखीजवळ गर्दी करू नये. भाविकांनी पोलिसांना सहकार्य करावे.
माऊलीच्या पालखीच्या दर्शनाला गेलतो. काय झालं? माऊलीच्या पालखीच्या दर्शनाला गेलतो आम्ही.
माऊलीची पालखी वडगाव चौक ते हजेरी मारुती मंदिर अशी येत असून तेथील पोलीस बंदोबस्त यांनी
हे असं इथलं लोकेशन लोकेशन तर कळेना पहिला मेन गोष्ट.
गर्दी कमी करून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आणि पालखी गेली पुढं आणि आम्ही गेलो तिकडं मागं.
तसेच पालखीचा मार्ग मोकळा करून घ्यायचा आहे.
आणि पालखी पुढे जाऊन ज्ञानेश्वर माऊलींच्या आजोबांच्या इथं जाऊन एक स्टे, म्हणजे आजच्या दिवशी स्टे असते.
भाविकांनी पालखीजवळ गोंधळ करू नये.
आणि पाऊ पालखी पुढे गेली आणि आम्ही मागच राहिलो.
पालखीचा मार्ग मोकळा करून घेऊन.
म्हणून एवढंच आहे की इथनं पुढे एकवीस दिवस मी जेवढा व्हिडिओ काढेन किंवा काय पण करेन, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि बाय. लागले या आई ग. ए त्यात काय प्रसाद नाही मला, पकड पकड जाना घे तुला तुला म्हणजे की आता तिनं माझ्या ह्याच्यावर डोळा ठेवले असते आणि हे घेतले असते आणि जा अजून एक आण म्हणले असते.
की जा चाल ना तिथंच.
नाही, मी माझं माझं घेऊन इथं खात बसतो निवांत. आहा, देवाचं नाव ऐकत आणि या घाटामध्ये खाण्याची आहे ना ही मजाच वेगळी आहे. मला मी दरवेळेस सांगतो तुम्हाला, या रे या, थोडं कामातलं काम काढून किंवा एक हे करून फिरा यार. आपले जे तीर्थस्थान किंवा जे सगळं हे जुने माणसं सांगून गेलेत ना, ते एक्सपिरियन्स करा. मला एवढंच म्हणायचं आहे की सगळं एक बघून घ्या. हल्लं का काय?
सुरुवात पण केली का?
नाही <laughs> नाही नाही अजून इथे यांना सांगणार.
गरमागरम खिचडी भेटली आपल्याला इथं.
बाय बाय बाय. मी खाऊन घेतो, मला लय लय भूक लागले. आणि तुम्ही व्ह्यू बघा.
कसलं भारी टेस्ट आहे, कसलं भारी टेस्ट आहे,
हा मला अजून एक दोन आणावं लागतील.
टेस्ट किती छान आहे.
स्मेल तर एवढा भारी
मी पहिला खाऊन
अरे मला खाऊ
तुटून पडायचा.
बघितलं, तुम्ही थोडं काय करा.
ए बाय बाय.